ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटू Vinesh फोगाटला अपात्र घोषित करण्यात आलंय. त्यामुळे Vinesh Phogat आता अंतिम सामना खेळू शकणार नाहीये. 50 किलो गटामध्ये केवळ 100 ग्रॅम वजन जास्त असल्यामुळे फोगाटला अपात्र घोषित करण्यात आलंय. दरम्यान Vinesh Phogat आता रौप्य पदकासाठी सुद्धा पात्र ठरणार नाहीये. त्यामुळे हा मोठा धक्का भारताला सध्या म्हणावा लागेल. संपूर्ण भारताला तिच्याकडून अपेक्षा होती, मात्र आता केवळ 100 ग्रॅम वजन जास्त असल्यामुळे Vinesh फोगाटला अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे आणि यापुढे तिला रौप्य पदकाची सुद्धा आशा मावळली आहे, कारण या ठिकाणी 100 ग्रॅम जास्त वजन असल्यामुळे 50 किलो वजनाच्या या गटामध्ये ती सामना खेळू शकणार नाहीये. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर भारताला हा मोठा धक्का खरं तर म्हणावा लागेल, कारण अगदी थोडक्यात हे सुवर्ण पदक, हे रौप्य पदक भारताचं स्वप्न असलेलं भंगलेलं आहे. आपण पाहतोय आताची ही सगळ्यात मोठी बातमी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.